कराओके सिंगर्स क्लब कोपरगावतर्फे मोहम्मद रफी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सुप्रसिद्ध गायक व संगीतकार मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त कराओके सिंगर्स क्लब कोपरगाव यांच्या वतीने त्यांच्या अजरामर गाण्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोहम्मद रफी यांच्या सुरेल गाण्यांमधून त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मोहम्मद रफी यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. उपस्थितांनी त्यांना पुष्पांजली वाहून आदरांजली अर्पण केली. त्यानंतर क्लबमधील गायक गायिकांनी चाहूंगा मैं तुझे, सांझ सवेरे, तेरे मेरे सपने, ये रेशमी जुल्फे, खोया खोया चांद, चेहरे पे तेरी जुल्फे, लिखे जो खत तुझे, गम उठाने के लिए, जन्म जन्म का साथ है, क्या हुआ तेरा वादा यांसारखी अजरामर गाणी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. कराओके सिंगर्स क्लबच्या या उपक्रमाचे शहरात सर्वत्र कौतुक होत असून अशा उपक्रमांमधून निखळ संगीताची जोपासना आणि दिग्गज कलाकारांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा प्रेरणादायी प्रयत्न होत आहे. याप्रसंगी राजेंद्र कोयटे, राजेंद्र सोनवणे, संजय मंडलिक, धनंजय क्षीरसागर, शैलेंद्र बनसोडे, राजेंद्र वाघ, प्रवीण सोमवंशी, श्री वसव, डॉक्टर विलास आचारी, वर्षा सोनवणे, छाया वैद्य, इलियास सय्यद, सादिक पठाण, इरफान पठाण, विवेक बिडवे आदींसह कराओके सिंगर्स क्लबचे सर्व सभासद उपस्थित होते.
आपण कराओके सिंगर्स क्लब कोपरगाव हा दोन वर्षापूर्वी स्थापन केला. म- मी सुधीर कोयटे स्वतः आणि माझा मित्र राजेंद्र सोनवणे यांच्या संकल्पनेतून हा क्लब स्थापन झाला आणि मला संजय मंडलिक आणि इतर अनेक चांगले चांगले साथीदार मिळाले आणि ते प्रत्येक क्षेत्रातले साथीदार होते. कोपरगावच्या सांस्कृतिक वातावरणामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती गायनाच्या बाबतीत, गीतांच्या बाबतीत, संगीताच्या बाबतीत, ती भरून काढायचं काम आम्ही केलं. आणि जे अत्यंत बिझी शेड्यूल असणारे डॉक्टर्स, प्राध्यापक आणि इतर अत्यंत साध्या दर्जाची माणसं, त्यांना एक मोठा दर्जा या गायन क्षेत्रामुळे मिळाला. इथं कोणताही भेदभाव न करता आम्ही सर्व गायकांना इथं आमंत्रित केलं आणि प्रत्येकाने खूप आनंदाने या क्लबमध्ये सहभाग नोंदवला. आणि हा सहभाग नोंदवत असताना आमची भावना एकच होती की जेव्हा डॉक्टर जगदीश हिरेमठ सारखे विख्यात अ, तज्ज्ञ जेव्हा म्हणतात की शुद्ध हवा हा दहा नंबरला येतो माणसाच्या आयुष्यामध्ये, त्याला स्थान दहावं आहे. पहिलं स्थान कशाला आहे? तर गप्पाष्टक, गाणी, मैत्री करणे, मैत्री वाढवणे, एकमेकांची चेष्टा मस्करी करणे आणि निखळ आनंद घेणे आणि कुटुंबवत्सल वातावरण निर्माण करणे. आणि हाच आमच्या क्लबचा हेतू आहे. आमच्या क्लबमधून कोणालाही खूप मोठी गायकी करायची असा हेतू नाही, परंतु एक रोमॅन्टिसिझम, विरह, सगळं सगळ्या प्रकारची गाणी सगळ्या गायकांना आणि आजपर्यंत ज्यांनी आपल्याला संगीत सृष्टीला जे योगदान दिलेलं आहे त्यांना ट्रिब्यूट म्हणून आम्ही हा क्लब स्थापन केला. महिलांचाही प्रचंड प्रतिसाद या क्लबला मिळालेला आहे आणि आज रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही त्यांना श्रद्धांजली म्हणून इलियासभाई सय्यद यांच्या संकल्पनेनुसार हा कार्यक्रम घेतला आणि याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आणि हा प्रतिसाद पाहता असेच कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि अत्यंत मोठमोठे गायक जे आहेत कोपरगावमध्ये, ज्यांचा दर्जा कोणाला कळलेला नाही, त्या गायकांना आम्ही हळूहळू या क्लबमध्ये सामावून घेऊ. आता सध्या आमच्या क्लबमध्ये जागा शिल्लक नाही, ते पंचावन्न ते साठ मेंबर आमच्याकडे आहेत आणि हा क्लब असाच बहरत जावो अशी सदिच्छा कोपरगावकरांनी व्यक्त केलेली आहे. तरी हा क्लब आम्ही अजूनही कुठे एक्सपोज केलेला नाही. त्याचं कारण हा आमच्या पुरतंच मर्यादित का ठेवलाय, त्याचं त्याला अनेक मर्यादा आहेत आणि त्या मर्यादांमुळे आम्ही सगळीकडे याचा प्रचार केलेला नाही. परंतु भविष्यात आम्ही याचा प्रचार करू करू आम्हाला जर चांगला प्रतिसाद मिळाला, आमची क्षमता जर असली तर गावातल्या अनेकांना आम्ही सामावून घेऊ, एवढंच सांगू इच्छितो. रफी साहेबांना पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करतो आमच्या कराओके सिंगर्स क्लबतर्फे. धन्यवाद.
साधारण दोन वर्षापूर्वी कोयटे, गिड्डे, मंडलिक आणि आम्ही एक चार मित्रांनी मिळून हा क्लब सुरू केला. तर त्यावेळी आम्हाला असं वाटलं नव्हतं की बुवा आम्ही हे लावलेलं छोटंसं रोपटं एवढे मोठ्या वटवृक्षात त्याचं रूपांतर होईल. आणि कोपरगावातल्या हौशी गायकांनी आम्हाला त्यासाठी खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि आज तुम्ही बघताय, आज एवढ्या मोठ्या संख्येने सगळे इथे लोक हजर आहेत. म्हणजे अगदी पुरुषांच्या बरोबरीने आमच्या महिला भगिनी सुद्धा या ग्रुपमध्ये सामील झाल्यात. आणि आमचा या क्लबचा स्थापन करण्याचा उद्देश हा फक्त एवढाच होता की बुवा जे हौशी कलाकार, हौशी गायक आहेत त्यांना एखादं छोटंसं व्यासपीठ मिळावं. कारण स्पर्धा खूप आहे या क्षेत्रामध्ये, आपण पुढं काय आपलं जाणं वगैरे नाही, परंतु उद्देश फक्त एवढा होता की याच्यातून यावं आणि आपले जे काही रोजचे टेन्शन असतील त्या टेन्शन मधून आपण मुक्त व्हावं. तर आमचा या दोन वर्षापासून आमचा अनुभव असा आहे की हा क्लब स्थापन केल्यापासून इथं जी येणारी मंडळी अगदी डे वन पासून जे लोक आहेत ते तर आहेच आहेत, पण नवीन लोक काही आमच्या सामील झालेत आणि आम्ही अतिशय आनंद याच्यातनं मिळवतो. सगळ्या टेन्शन्स पासून आम्हाला मुक्तता मिळते. आमच्यामध्ये बरेच काही सिनियर सिटीजन्स पण आहेत, त्यांचं पण म्हणणं असं आहे की ह्या क्लबमुळे आम्हाला खूप छान संजीवनी मिळाल्यासारखं वाटतं आणि आम्हाला छान जीवन मिळाल्यासारखं वाटतंय. तर आमचा बाकी या क्लबमध्ये राजकीय कोणाचाही हस्तक्षेप नाही, काही नाही. अगदी सगळे अ- अनेक अ, जाती धर्माचे, अनेक राजकीय पक्षांची मंडळी यामध्ये असेल कदाचित, परंतु आम्ही खूप गुण्यागोविंदाने अतिशय छान अ, आमचा क्लब चालवतो आणि कोयटे साहेबांचं अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन आम्हाला मिळतंय आणि आम्ही अशीच वाटचाल यापुढे छान करत राहू अशी आम्हाला खात्री आहे. आणि आज अ, मोहम्मद रफी यांच्या जयंत पुण्यतिथीनिमित्त आम्ही सगळे आज एकत्र आलोय कार्यक्रमाला आणि आम्ही आता त्यांना आदरांजली अर्पण केली. तर परत एकदा सर्वांच्या वतीनं मोहम्मद रफी साहेबांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज अ, मोहम्मद रफीजी यांची पुण्यतिथी आम्ही मोठ्या मोठ्या उत्साहाने आम्ही सा साजरी करत आहोत. तर अ, त्या पुण्यतिथीनिमित्त अ, सर्व मोहम्मद रफी साहेबांचे गीतं आम्ही आज सिलेक्ट केलेले होते. तर त्यामध्ये सर्वच अ, जे टॉपचे गीतं होते ते आज आपण अ, आमच्या कराओके क्लबतर्फे सादर करण्यात आले. तसेच आपले जे कोपरगाव कराओके क्लब आहे, त्यामुळे बरेचसे जे अ, नवीन कलाकार आहेत त्यांनाही एक स्टेज मिळालं आहे. त्यामध्ये आपले कोयटे साहेब, अ, राजभाऊ सोनवणे यांचे खूप मोलाचे मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे. तर त्यामुळे आम्ही जे नवीन नवीन जे गायक आहे त्यांना एक स्टेजही मिळत आहे. आणि मी प्रोफेशनली तसं मी प्रोग्राम करत होतो, पण अ, या क्लबमध्ये जसं जॉईन झालो त्या त्यानंतर माझा संपर्क खूप वाढला. त्यामुळे त्यातल्या त्यात माझी जी मुलं आहे तर त्या त्या मुले पण गात होती माझ्यासारखी, पण अ, त्यांना एक अ, पुढं एक अ, म्हणजे त्यांना पुढे जाण्यासाठी या क्लबचं खूप मोठं योगदान आहे. आज ती मुलं अ, मुलांना क- म्हणजे क्लबचे आमचे जे जे काय सहकारी आहे, ते सर्व बोलत होते की तू तू आता तुझे जे मुलांना आहे त्या क्लासिकल संगीताच्या दृष्टीने पुढे वाटचाल कर. ते त्या त्यानंतर मी अ, त्यांना अ, शास्त्रीय संगीतचा क्लास लावला. त्यामुळे त्यांची बी आता वाटचाल सुरू झाली आहे. तर असेच अ, सर्वांनाच मोलाचं योगदान मिळत आहे आणि राजभाऊ सोनवणे, कोयटे साहेब यांचे मी आभार मानतो याबद्दल. धन्यवाद.
दोन वर्षापूर्वी स्थापन झालेला हा क्लब आमचा सर्वांचा अगदी आवडता क्लब झाला आहे आणि अं, दर रविवारी सगळ्यांना असं वाटतं की रविवार कधी येईल आणि इतके म्हणजे अटॅच झालेत आता सगळे, पूर्ण क्लबमधले मेंबर असे फॅमिली झाली, एक फॅमिली झाली आमची. बाकी <laughs> सांगायचं म्हणजे काय, सगळ्यांचं टेन्शन दूर होतं इथे येऊन आणि चांगलं व्यासपीठ मिळालंय आम्हाला. ते कोयटे साहेब, सोनवणे साहेब यांच्याकडून आम्हाला ते मिळालेलं आहे आणि सर्वजण येऊन आपला आनंद व्यक्त करतात. धन्यवाद.
साधारण दोन वर्षापूर्वी हा क्लब आमच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून साकार झाला आणि त्याबद्दल सगळ्यांनी बरंच बोललं आहे, पण मी माझ्यासारख्या गृहिणीसाठी हा क्लब कसा महत्त्वाचा झाला हे सांगेन. मी बाथरूम सिंगर म्हणून होते म्हणायला काही हरकत नाही. लहानपणापासून गाण्याची आवड होती, पण कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळं बाहेर पडता आलं नाही किंवा किंवा ते जमलं नाही. पण मग ह्या क्लबमुळे मला बाहेर अ, पडता आलं आणि माझी आवड जोपासता आली, म्हणून मी या क्लबला खूप धन्यवाद म्हणेन. आणि आजचा कार्यक्रम जो आजचा जो कार्यक्रम मोहम्मद रफीच्या पुण्यतिथीनिमित्त झाला आहे.